इथे ग्रामीण भाग असला तरी प्रत्येक घरामध्ये 2-3 जरी डिग्री घेऊन बसलेले उमेदवार आहेत आणि आमच्या या घरात येणाऱ्या सुनाही फुल डिग्री घेतलेल्या आहेत, पण त्यांना इथे कामच नाही आहे. विकास मला असं म्हणायचं आहे की त्याच्यावर मी एकच सांगेल की आम्ही चालतोय आणि आम्ही ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. आमची कुणासोबतच बराबरी नाही आणि कुणासोबतच तुलना नाही, पण आमची आमच्यासोबतच शर्यत आहे आणि आमचं पूर्ण आम्ही त्यांना सहकार्य करणार आहे ग्रामीण भागांना.
प्रचार करताय होम टू होम, तर आपल्याला काय जाणवलं, रिस्पॉन्स कसा आहे?
प्रथमतः तर नमस्कार, मी सौ राजेश्वरी कृष्णराज माने पाटील, भारतीय जनता पार्टी संग्रामनगर पंचायत समिती गणातून मी उभी आहे. माझं चिन्ह कमळ आहे. रिस्पॉन्स अतिशय छान आहे. लोक खूप छान प्रतिसाद देतात आम्हाला आणि त्यांच्या समस्या आमच्या पुढे मांडतात की तुम्ही आलाय पण आम्हाला ह्या समस्या आहेत. मग आम्ही त्यांना सांगतो की याच्यावरती जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या माध्यमातून आम्ही 100% तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. जसं की आता हा मेन रोड आहे, आता सध्या आम्ही ह्या भागात आहोत, हा मेन रोड चांगला झाला आहे, पण जे हा इथे सगळे वस्ती प्रमाणात आहेत पण त्यांना रस्ते नाही आहेत किंवा आता हे जे लाईन झाल्यात त्या लोखंडी लाईन झाल्यात पाईपलाईन, पण त्यातून पाणीच येत नाही, मग त्यातून त्यांना पाणी देण्याचा प्रयत्न करू. अशा अनेक त्यांच्या समस्या आहेत, त्यांना आम्ही तोंड देतो.
या अगोदर आपण कधी राजकारणात प्रवेश केला होता?
राजकारण म्हणण्यापेक्षा आमची फॅमिली पहिल्यापासून समाजकारण करत आली आहे. ह्याच्यात मी नाही असं नाही, मी होते, पण प्रामुख्याने समोर पहिल्यांदा आली आहे.
हा पहिलाच प्रयत्न आहे राजकारणातला. याच्या अगोदर तुम्ही कधी राजकारणात सहभाग बी घेतला नव्हता. समाजकारण होतं, समाजकारण आणि राजकारण दोन्ही समांतर बाजू आहेत. मात्र आपल्या थोरल्या जाऊबाई आणि सासूबाई ह्याही आज आपल्यासोबत आहात, तर त्यांचे कसे सहकार्य लाभले?
हो हो, नक्कीच माझी पूर्ण फॅमिली माझ्यासोबत आहे आणि ते क्षणोक्षणाला माझ्यासोबत राहतात आणि सामाजिक लोकांमधून जे पुढे येतात, त्यांचे प्रश्न येतात, ते त्यांना सोडवण्याचा तेही तेवढाच प्रयत्न करतात जितकी मी आणि माझी फॅमिली करत आहे.
तरुणांसाठी आपण काय काम करणार?
तरुणांसाठी म्हणजे आता प्रत्येकजण शिक्षणाच्या एवढा म्हणजे पूर्णपूर प्रयत्न करतो की प्रत्येक डिग्री प्रत्येकाच्यात कुठली ना कुठली डिग्री घरात आहेच. म्हणजे इथे ग्रामीण भाग असला तरी प्रत्येक घरामध्ये 2-3 जरी डिग्री घेऊन बसलेले उमेदवार आहेत आणि आमच्या या घरात येणाऱ्या सुनाही फुल डिग्री घेतलेल्या आहेत, पण त्यांना इथे कामच नाही आहे. किंवा ज्या बचत गटाच्या महिला ज्या आहेत त्यांचं एज्युकेशन थोडंसं कमी आहे, पण त्यांना उद्योगधंदे काही आहेत, पण त्यांचा जो माल आहे, स्टॉक आहे, तो सेल करण्यासाठी त्यांना बाजारपेठ अवेलेबल नाही आहे. मग त्यांना बाजारपेठ अवेलेबल करून देणं किंवा जे युवा पिढी आहे, शिकलेले आहेत, मग त्यांना पुण्याला जावं लागतं, मुंबईला जावं लागतं, अनेक ठिकाणी स्थलांतरित व्हावं लागतं. त्यांच्यासाठी इथे काहीतरी उद्योगधंदे उभा करणे किंवा त्यांना ते त्यांची संधी, त्याचं एज्युकेशनचं काहीतरी सार्थक व्हावं याच्यासाठी मला प्रयत्न करायचा आहे. विकास मला असं म्हणायचं आहे की त्याच्यावर मी एकच सांगेल की आम्ही चालतोय आणि आम्ही ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. आमची कुणासोबतच बराबरी नाही आणि कुणासोबतच तुलना नाही, पण आमची आमच्यासोबतच शर्यत आहे आणि आमचं पूर्ण आम्ही त्यांना सहकार्य करणार आहे ग्रामीण भागांना. मी सगळ्यांना असं आव्हान करेल की तुमचे सर्वांचे आशीर्वाद आणि सगळ्यांचा सपोर्ट माझ्या पाठीशी असू दे आणि सर्वांनी, मला माहिती आहे सर्वजण मला भरघोस मताने विजयी करणारच आहेत, असं मी सगळ्यांना विनंती करते. आणि येत्या 7 तारखेला शनिवार आहे आणि त्या दिवशी सर्वांनी मतदानाला जावे आणि मतदान करावे ही सगळ्यांशी माझी नम्र विनंती आहे.